नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासमोर एक क्वेश्चन आहे. एका वर्गातील चाळीस विद्यार्थ्याचे सरासरी वय बारा पॉईंट पाच वर्ष आहे. वर्ग शिक्षकासहित सर्वांचे वय तेरा वर्षे झाल्यास वर्ग शिक्षकाचे वय किती? ऑप्शन त्रेचाळीस, तेहतीस, त्रेपन्न आणि चौतीस. तर काय करायचं बघा, ह्याची एक मी Tricks सांगतो बघा. ए विद्यार्थी होते त्यावेळेस नाही का चाळीस विद्यार्थी होते, त्यांचं ॲव्हरेज किती होतं रे? ते आहे बारा पॉईंट पाच, बरोबर, बारा पॉईंट पाच आहे. तर वर्ग शिक्षकासहित सर्वांचे सरासरी वय किती झाले रे? तेरा वर्षे. म्हणजे अगोदर चाळीस होते, एक्केचाळीस झाले, आता वर्ग शिक्षक त्याच्यामध्ये ॲड झाला तर सरासरी कितीने वाढली बघा, तेरा झाली. तर कितीने वाढ झाली? इथं साडे साडेबारा होते, इथं किती तेरा, म्हणजे झिरो पॉईंट पाचने वाढ झाली त्या ठिकाणी. काय झाली? झिरो पॉईंट पाचने. तर अशा गणितामध्ये काय करायचं, <clears throat> शिक्षक वगैरे असेल तर काय करायचं, हे झिरो पॉईंट पाचचा असर आहे का ह्या चाळीसवरती होणार आहे. काय बोललो मी, चाळीस विद्यार्थी सरासरी वय किती साडेबारा वर्ष होतं, एक्केचाळीस म्हणजे आता वर्ग शिक्षक ह्याच्यामध्ये ॲड झाला तर फोर्टी वन झालं, त्यांचं किती ॲव्हरेज झालं रे, थर्टीन झाली. तर साडेबारावर नाही का तेरा होण्यासाठी मग वाढ किती झाली रे, झिरो पॉईंट पाच झाली. हे झिरो पॉईंट पाचचा असर नाही का ह्या चाळीसवरती होणार आहे. मग ह्या चाळीसचा गुणाकार करा झिरो पॉईंट पाच बरोबर ती बघा, हा शून्य कॅन्सल झाला, हा पॉईंट बी नाही का कॅन्सल झाला, म्हणजे फ्रेश संख्या राहिली पाच, गुणाकारमध्ये चार फक्त, चार पंचे वीस, इथं वीस लिहा, इथं वीस लिहिले तर आता फक्त नाही का <clears throat> ह्यांची ॲडिशन करायची. ह्यांची ॲडिशन जर केली तर तुमचं त्या ठिकाणी नाही का त्या शिक्षकाचं वय असणार आहे, म्हणजे तीनला तीन, एक दोन किती तीन. ही सगळ्याला नाही का Trick लागू होते बघा. तर अशा प्रकारे नाही का तेहतीस वर्ष त्या शिक्षकाचं काय असणार आहे मित्रांनो, वय असणार आहे. तर नेक्स्ट एक्झाम्पल पाहूया बघा. पंधरा जून दोन हजार पंधराचा वार कोणता? सोमवार, मंगळवार, रविवार आणि गुरुवार हे तुम्हाला ऑप्शन दिलेले आहेत. तर एक सोपी Tricks सांगतो बघा. तुम्हाला जर Tricks जर हवे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे. मी दररोज व्हिडिओ ट्रिकनीच बनवणार आहे आणि येणाऱ्या पोलीस भरती, तलाठी भरती आपल्याला त्या ठिकाणी नाही का सिलेक्शन करायचं म्हणजे घ्यायचं आहे त्या भरतीमध्ये. तर बघा आपली Trick कशी, बाराचा वर्ग कोडिंग पद्धत लक्षात ठेवायची, झिरो पाचचा वर्ग, झिरो सहाचा वर्ग, पुन्हा बाराचा वर्ग करायचा. ही नाही का Trick आहे आपली महिन्याची कोडिंगची, बरोबर. तर तुम्हाला नाही का महिन्याची कोडिंग अशी राहणार आहे, एकशे चौवेचाळीस बाराचा वर्ग असणार आहे, झिरो पाचचा वर्ग पंचवीस, झिरो सहाचा वर्ग किती रे छत्तीस, पुन्हा बाराचा वर्ग करायचा एकशे चौवेचाळीस. बघा इथं बसणार नाही, इथं लिहितो. आणि डिसेंबर महिन्यामध्ये नाही का चार येणार होतं ना, त्याच्यामध्ये दोन ॲड करायचे, मग डिसेंबर महिन्याचा एकशे सेहेचाळीस कोड म्हणजे चार नसून नाही का सहा असणार आहे डिसेंबर महिन्याचा कोड. ही झाली महिन्याची कोडिंग. ओके, <clears throat> ते झाल्याच्यानंतर आपल्याला नाही का शतक लीप वर्ष असेल ना, म्हणजे सोळाशे आहे, नंतर काय होणार आहे रे सतराशे होणार आहे, सतराशे, पुन्हा अठराशे होणार आहे, पुन्हा एकोणीसशे. शतक लीप वर्षापासून चालू करायचं. त्याची कोडिंग असणार आहे सहा, प्रत्येकामधून नाही का दोन दोन कमी करीत चालायचं, म्हणजे सहामधून दोन गेले चार, पुन्हा चारमधून दोन गेले खाली राहिले दोन, दोनातून दोन गेले झिरो. अशा प्रकारे नाही का तुमची वर्षाची कोडिंग असणार आहे. आणि रविवारपासून नाही का काय करायचं रे, वाराची कोडिंग एक चालू करायचं. आता ती जागा नाही तर मी लिहित नाही. तर बघा क्वेश्चनचा आपण आन्सर कसं फाइंड करणार आहेत. पंधरा बेरजेमध्ये एक महिना तुम्हाला जून दिलेला आहे, महिना कोणता दिलेला आहे जून. मग जूनचा कोड काय असणार आहे बघा, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, हे जून. जूनचा कोड किती असणार आहे पाच, इथं पाच घ्या. बेरजेमध्ये बेरजेमध्ये काय असणार आहे रे, जे वर्षाचे शेवटचे दोन अंक आहेत ते घ्यायचे, म्हणजेच पंधरा, इथं पंधरा घेतले. पुन्हा बेरजेमध्ये पंधराला चारने डिवाईड करा, म्हणजे लीप वर्ष किती, चार त्रिक बारा, लीप वर्ष किती तरी तीन आहेत. आणि दोन हजार राहिलेत बघा आता ह्याच्यामध्ये शिल्लक. दोन हजारचा कोड काय असणार आहे रे, मग काय रे ते शतक वर्ष आहे दोन हजार. बघा शतक वर्ष आहे दोन हजार, परंतु ते लीप देखील आहे, लीप वर्ष देखील आहे. मग शतक लीप वर्षाचा कोड किती असतो रे, सहा असतो. म्हणजे दोन हजारचा कोड किती येणार आहे सहा, इथे सहा घ्या. या सर्वांना काय करायचं, सातने डिवाईड करायचं. एकदम बेस्ट कोडिंग आहे बघा, ही लक्षात बी राहते आणि ॲक्युरेसी शंभर टक्के. <clears throat> तर बघा आता ह्यांची सर्वांची बेरीज करणार आहे मी. अंशस्थानी ज्या संख्या आहेत पंधरा, पाच, हे पंधरा, तीन आणि सहा बेरीज करणार आहे आणि त्या बेरजेला सातने डिवाईड करणार आहे. जी रिमाइंडर असणार आहे त्या ठिकाणी मी नाही का वाराच्या कोडिंगवर नाही का वार ठरवणार आहे. हे आता बेरीज करण्यापेक्षा काय करा, रिमाइंडर थेरम यूज करा. सातला नाही का पंधराला सातने भाग द्या, सात दोन्ही चौदा, इथं रिमाइंडर एक राहिला. पुन्हा पंधराला नाही का सातने भाग जर दिला ते रिमाइंडर इथं एक राहिला, सात दोन्ही चौदा. आता जिथे ॲडिशन सात येते ती देखील कट करा, सहा आणि एक सात हे देखील कॅन्सल झालं, बरोबर. आणि आता ॲडिशन इथे का सात नाही, जे राहिले त्यांची बेरीज करा. हे पाच राहिलेत, हे तीन राहिलेत आणि हा एक राहिला आहे. पाच आणि तीन आठ आणि किती रे नऊ, नऊला जर मी सातने डिवाईड केलं, सात एक सात, रिमाइंडर माझे किती राहिली दोन, बरोबर. तर आता मी काय करणार, रविवारपासून चालू करणार वाराची कोडिंग. रविवार जे आहे तो त्याचा कोड असणार आहे एक, एक रविवारचा असेल तर सोमवारचा काय असणार आहे रे, सोमवारचा असणार आहे दोन. बस माझी रिमाइंडर किती आलेली दोन, म्हणजेच सोमवार त्या ठिकाणी पंधरा जून दोन हजार पंधराला नाही का त्याचा वार सोमवार असणार आहे. इतकी भारी ट्रिक आहे मित्रांनो, सराव करा. आणि ट्रिकचे व्हिडिओ जर पाहायचे असतील तर Chavan maths या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके, रविवारपासून एक, दोन, मंगळवारचा तीन अशी राहणार आहे. आणि शनिवारचा जो कोड आहे त्याला मात्र नाही का झिरो घ्यायला विसरायचं नाही. अशा प्रकारे नाही का ही ट्रिकचे एक्झाम्पल ट्रिकने पाहिलेले आहेत. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.